एक राष्ट्रीय सणाच्या वेळेला विविध उपक्रम आम्ही राबवतो. यावेळेला सर्व धर्म समभाव ही संकल्पना आमच्या विद्यालयातील क्रीडा शिक्षक श्री कांडेकर सर, त्याचबरोबर प्राचार्य सन्माननीय कोल्हे सर, उपप्राचार्य आहेर सर, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक गायकवाड सर आणि सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या समवेत सर्व धर्म समभाव ही संकल्पना राबविली. यामध्ये हिंदू धर्माचं प्रतीक असलेलं ओम, ख्रिश्चन धर्माचं प्रतीक असलेला क्रॉस, त्याचप्रमाणे बौद्ध धर्माचं प्रतीक असलेलं चक्र, त्याचबरोबर मुस्लिमांचं प्रतीक चांद तारा आणि पंजाबी लोकांचं प्रतीक, असे सर्व धर्मांचं प्रतीक आम्ही आमच्या विद्यालयाच्या शालेय ग्राउंडवर दाखवलं. त्याचबरोबर मध्यभागी ज्ञानाचा विकास करणारी ज्योत आम्ही पेटविलेली आहे पंतीच्या साह्यानं आणि ज्ञानदीप उजळ अंतरी या उक्तीप्रमाणे आम्ही आमच्या विद्यालयातर्फे सर्व समाजाला सर्व भाव सर्व धर्म समभाव हा संदेश देऊन शिक्षणासाठी सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या विद्यालयामध्ये आकर्षित केलेलं आहे. धन्यवाद.